नमस्कार. प्रवासजिवनाचामस्तीतजगण्याचा, मस्तीत जगण्याचा यासाठी सांगते की जीवन तर दिलेलंच आहे, जन्म मिळालेलाच आहे, मग तो मस्तीत कसा घालवायचा? तर आपल्याला जितकं जमेल तेवढं आपण छान मस्तीत जगायचं. आता तुम्ही बघितलं लग्न, भाच्याचं लग्न नाही बघितलं अजून, हळद आणि उटणंच बघितलं आहे आपण, लग्न आपल्याला बघायचं आहे. पण जे आहे ते आपण कसं मस्तीत साजरं करायचं, त्याचा एन्जॉय आपण स्वतःचा स्वतः कसा घ्यायचा. आपल्याला आनंद दुःख सगळे देणारे असतात, पण आपण किती घ्यायचं ते आपल्याला ठाऊक. आज ना तुम्हाला सांगितलं मी, आमचं शिफ्टिंग आहे, म्हणजे आम्ही दुसऱ्या रूममध्ये जाणार आहोत, नवीन रूम घेतला आहे, तर त्याच्यामुळे आमची खूप गडबड आहे, त्यामुळे मला काही व्हिडिओ करता येत नाही. आणि आज म्हटलं झटपट छोले बनवूया. झटपट छोले म्हटल्यावरती म्हटलं चला झटपट व्हिडिओ पण टाकूया, म्हणून म्हटलं चला तुम्हाला दाखवूया की झटपट लाहोरीछोले. लाहोरीछोले असे गाडीवरती छान असे छोले मिळतात रोडमध्ये, आणि एक चांगला छान फुलका असतो, कुलचा म्हणतात, फुलका म्हणतात, असं छान फुगलेलं असतं पुरीसारखं, असे ते दोन आणि ते लाहोरीछोले मिळतात, इतके मस्त लागतात. म्हणून म्हटलं चला आपण पटकन बनवूया आणि तुम्हालाही पटकन दाखवूया. आपण लाहोरीछोले बघूया. नमस्कार, आपण लाहोरीछोले बघूया. लाहोरीछोले म्हणजे अगदी पटकन होणार आहे, जे आपण गाडीवर वगैरे छोले पुरी, छोले भटुरे खातो, अशा टाईप लाहोरीछोले असतात, तुम्हाला मी सांगते. आता काय, टोमॅटो घेतला एक वाटी, कांदा घेतला एक वाटी, हा पुदिना घेतला आहे, सुकवलेला होता घरी तो पुदिना घेतला आहे, कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण अगदी पटपट कापून मिक्सरमध्ये टाकायचं, लगेच बारीक करायचं. याने का होतं की भाजत वगैरे बसायला नको, मसाला पटकन होऊन जातं. आणि छोले थोडं हिंग घालून उकडून काढले. तोप तापत ठेवलं, त्याच्यात तेल घातलं, तेल 2 चमचे टाका, मोठे चमचे, तेल थोडंसं जास्त असू द्या. तेलासोबत अर्धं तेल अर्धं तूप घेतलं तरी चालेल. कांदा घाला एक कापून बारीक चिरून, आणि थोडीशी चहा पावडर उकडून त्याचं पाणी मी त्याच्यात टाकले, अगदी थोडीशी उकळा ते पाणी घातलं, नाही तर आपलं टी बॅग असेल तर ती उकडताना टाका. कांदा थोडासा ब्राऊन झाला की आपण पहिल्यांदा एका वाटीत सगळे मसाले घ्यायचे, हळद, आमचूर पावडर, धणा जिरा पावडर, गरम मसाला, तिखट असं सगळं एकत्र घ्यायचं आणि थोड्याशा पाण्याने ते भिजवायचं. त्यामुळे काय होईल, आपण तेलामध्ये मसाला घातला की तो करपणार नाही. तर थोडा जरी गरम तेल लागलं मसाल्याला ना तर त्याचा चव बदलते. तर थोडंसं पाण्याने भिजवून आपण चटणीसारखं करून ते तेलावरती फ्राय करायचं. पाणी जास्त घेऊ नका. असं छान फ्राय केलं मस्त. तुम्हाला मी म्हटलं ना की छोले म्हणजे अगदी पूर्वी पहिल्यांदा काय वाटाणा बटाटा, चवळी बटाटा, वाटाणा बटाटा हे असायचं. ओले वाटाणेही खूप कमी, सुके हिरवे वाटाणे भिजत घालून त्याच्या भाज्या व्हायच्या कुठल्याही प्रोग्रामला. आता नंतर नंतर हे छोले चालू झाले. आता आपण हे टोमॅटो, कांदा, आलं, लसूण सगळं बारीक केलेलं ना ते या तेलामध्ये घालायचं आणि छान हा मसाला परतून घ्यायचा. अगदी पुन्हा तेल सुटेपर्यंत छान परतला. छोले छान शिजलेत. आता यातले काही छोले आहेत ना अगदी शिजलेले आहेत, ते थोडे असे दाबून घ्यायचे. झालंच तर तुम्ही साल काढू शकता, नाही काढली तरी चालेल, पण ते असे दाबून घ्यायचे. त्याने काय होईल, छान आपले छोले मिळून येतील. थोडे अगदी सरसरीत होतात ना तसे नाही होणार, थोडे मिळून येतील. आणि ते इथे आपला मसाला छान फ्राय झाला आहे, त्याच्यावरती आपण मीठ घालायचं, थोडीशी साखर घाला. त्याने कसे मसाले मेंटेन होतात. कोणाला नाही आवडत पण ते त्याची चव वेगळीच लागेल. नाही घालायचं असेल तुम्हाला साखर ना तर एक चमचा आपला टोमॅटो सॉस, केचप सॉस काही घालू शकता. त्याने थोडं मग आपल्या सगळ्या मसाले थोड्या चव त्यांची मेंटेन होते. आता आपला छोलेचा मसाला छान फ्राय झाला आहे, छान तेल सुटायला लागले. आता आपण त्याच्यात हे छोले, काही छोले आपण जे जास्त शिजले होते वगैरे ते असे दाबून घेतले आणि छोले बघा किती छान रंग आलाय. अजून उकळायचे आहे, अजून छोलेवरती तेल सोडायचे. इतके मस्त होतात, करून बघा, काही वेळ लागत नाही. कांदा टोमॅटो फक्त कापायचा, मिक्सरमध्ये आलं लसूण वगैरे सगळं एकत्र करून बारीक करायचं आणि छोले उकडून घेऊन पटकन द्यायचे फोडणीला. वरून थोडी आमचूर पावडर टाका.
छोले थोडेसे असे आंबट, पण आंबट कशाने, चिंच विंचेने नाही, आमचूर पावडरने किंवा टोमॅटोने, ह्या दोन गोष्टीने जरा आंबटपणा त्याचा आला पाहिजे, तरच आमचूर पावडर महत्त्वाची, तरच ते छान असे लागतात. अगदी छान टेस्ट होते, असं होतानाच खाऊसं वाटतं. आणि थोडासा गुळाचा खडा टाका. मी तुम्हाला म्हटलं की जर साखर गुळ नसेल घालायचं तर 1 चमचा टोमॅटो सॉस घाला. मी थोडासा गूळ घातले, गूळ घातला तरी चालेल, कारण हे आंबट गोड तिखट असे मस्त लाहोरीछोले असतात. ते अगदी आंबट गोड आणि तिखट असे असतात. छान ते लोक असा भटुरा देतात आणि असं छोले देतात, खूप छान होतात, करून बघा. आता त्याच्यात कस्तुरी मेथी थोडी गरम केली होती आणि ती अशी चुरली होती हाताने, ती अशी घातली कस्तुरी मेथी. खूप छान स्वाद येतो, खूप टेस्ट छान लागते, करून बघा. अगदी झटपट होतात आपले लाहोरीछोले. कशी वाटली व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुढची डिश बघायची असेल, पुढची व्हिडिओ बघायची असेल तर लाहोरीछोले बघितले, खूप छान होतात, करून बघा. आता आपल्याला पुढच्या भागामध्ये लग्न बघायचं आहे माझ्या भाच्याचं. आपण हळद उटणं बघितलेलंच आहे. लग्न म्हटलं की खूप आनंदाचं वातावरण, सजणं नटणं सगळं अगदी खूप, म्हणजे लग्न म्हटलं की आनंद. नवरा नवरीला सगळ्यांना आनंद असतो, करवल्या सगळ्या बहीण भाऊ सगळ्यांना, भावजया सगळ्यांना आनंद असतो. त्यात मग मुलगी सासरी येणार, मग तिला ते दडपण असतं किंवा तिच्या घरच्यांना दडपण असतं की मुलगी सासरी चालली आहे, घर सोडून चालली आहे. मुलीला असतंच दडपण, त्याचबरोबर सगळ्यांना दडपण असतं, घरातल्यांनाही दडपण असतं की आपल्याकडे दुसऱ्याची मुलगी येणार आहे. शिवाय मुलालाही दडपण असतं की आपण जिच्याबरोबर जिला लग्न करून आणणार आहोत ती कशी आपल्या घरात ॲडजस्ट होते. मग तो प्रत्येक गोष्टीकडे आपल्या घरातल्या माणसांचं मन दुखवलं जाते का, तिचं मन दुखवलं जाते का, ह्या सगळ्यात त्याची पण कसरत चालू होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जागा, कोणाचं वन रूम किचन आहे, कोणाचं 2 BHK असेल तर उत्तमच, पण 1 BHK वगैरे असेल तर मग मुलगा सून त्या रूममध्ये गेली की बाहेर आता मोठा हॉल असेल तर एखादी म्हणजे बाहेर आपल्या कपड्यालत्याची सोय किंवा बाहेर एखादं कपाट वगैरे येतं, त्यामुळे आरसा बिरसा सगळं मिळतं, तर होऊ शकतं. पण एखाद्याचा हॉल लहान आहे किंवा एखाद्याने असा विचार नाही केला की हॉलमध्ये काय एवढी गर्दी करायची, मग ते नसतं. आणि मग ते सकाळी उठणं, ते आपले कपडे आतमध्ये असणं किंवा आपल्याला तयार व्हायचं आहे किंवा सासरे मुलाचे वडील कामाला जात आहेत, त्यांना निघायचं आहे, त्यांचे कपडे किंवा कपडे समजा रात्री ते घेऊन आपल्याकडे ठेवले तरी सकाळी तयार व्हायचं असतं, थोडासा आरसा लागतोच भांग पाडायला की नाही, किंवा कुठेतरी सासूबाई चालली आहे तिला किंवा एखादी नणंदबाई आहे तिला, कसं होऊन जातं, सगळ्यांचे ट्रॅफिक जाम होऊन जातं, सगळं ट्रॅफिक जाम होऊन जातं. नाही कसं आहे मग ह्या ट्रॅफिकमध्ये किंवा धावाधावीमध्ये, ह्या ट्रॅफिकमध्ये धावाधावीमध्ये थोडासा धक्का लागतो, मग तो धक्का सॉरी म्हणून टाळायचा, तिथे दनादन करायचं, असं सगळं असतं. सांगायचं हेतू हेतच की नुसतीच मुलीला दडपण नसतं, सगळ्यांना दडपण असतं. सगळ्यांना वाटत असतं की एखादा पदार्थ बनवला, तिला आवडतोय की नाही, मग घरातल्या सगळ्यांना आवडतोय, तिला नाही आवडत, मग आता काय करायचं, असं सगळं म्हणजे सगळं सगळ्यांना सगळा प्रॉब्लेम असतो. प्रॉब्लेम म्हणणार नाही मी, सगळ्यांना अडचणी असतात. मग त्या अडचणी आपण किती हलक्या घ्यायच्या आणि किती जड करायच्या ते पण आपल्यावरच आहे. पण याचा त्रास आलेल्या मुलीला किंवा आपल्या मुलाला किंवा त्या दोघांनी आपल्या आईवडिलांना, आता घरात दुसरा एक भाऊ असेल, त्याची फॅमिली आधी बेडरूममध्ये असेल, आता जागेअभावी मग ती बाहेर येणार, पण त्यांची सगळी मनं, ते काही कॉम्प्युटर नाही आहे किंवा काही असं नाही की मोबाईल बटन दाबलं डिलीट झालं, बटन दाबलं, असं नाही आहे. ही सगळी मनं वळणावळणावर यायला वेळ लागतो. यात थोडीशी धक्काबुक्की होते कारण गर्दी होते ना, तर थोडीशी आपल्या हातात असतं. लग्न म्हणावं तसा सोहळा आहे, तर निभावू तर तो अति सोहळा आहे, छान सोहळा आहे. निभावलं तर खूप छान आहे, नाही निभावलं तर परिस्थिती बेकार आहे. तर आपल्याला आता आपले लाहोरीछोले बघून झालेत, आपल्याला पुढच्या भागामध्ये लग्न बघायचे आहे. नमस्कार. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाहोरीछोले करून बघा, खरंच खूप छान होतात.